नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली आठ हजार क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. छत्रपती संभाजीनगर आवकाली दोन हजार सहाशे दहा क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. चंद्रपूर गंजवाड आवकाली चारशे नव्वद क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. मुंबई आवकाली सतरा हजार चारशे पंधरा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. सातारा अवकाली दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे.